चंद्रपुरात सोमवारपासून भाऊचा दांडिया'ची धूम, विविध क्षेत्रातील गुणवंतांचा होणार सन्मान. चंद्रपूर शहराच्या सांस्कृतिक जीवनात उत्साहाची नवी लहर आणण्यासाठी चंद्रपूरमध्ये सोमवार 22 सप्टेंबरपासून खासदार सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत भाऊचा दांडियाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या विशेष उपस्थितीत हा 11 दिवसाचा रंगारंग कार्यक्रम चांदा क्लब मैदानावर होणार आहे. दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या प्रेरणेतून या दांडियाची सुरुवात झाली होती आणि ती परंपरा आजही अखंड सुरू आहे. या महोत्सवात गरबा दांडियाची मनमुराद आनंद लुटण्यासोबतच स्पर्धकांना दोन दुचाकी आणि रोख बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आयोजित हा महोत्सव केवळ मनोरंजनाचे साधन नसून तो समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव करण्याचा एक मंच आहे. विशेषतः तरुणाईचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी पहिल्यांदाच लाईव्ह संगीतावर दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शिक्षण, क्रीडा, कला आणि सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत व्यक्तींचा सत्कार करण्यात येणार आहे.